सद्गुरू आल्यानंतर जो आजचा दिवस आहे आपला हक्काचा दिवस आहे आज. व्यासांचं पूजन, गुरुपूजन, थोडा परिहार द्यायचा म्हणजे की आपल्याला जीवनामध्ये या नरदेहाला आल्यानंतर प्रथम आपले मातृदेवो भव, पितृदेवो भव, जे आपले पहिले गुरु असतील तर ते म्हणजे आपले आई वडील आहे की ज्यांनी आपल्याला संस्कार केले, चांगलं काय वाईट काय याची शिकवण दिली. त्यानंतर आपण शाळेत गेल्यानंतर आपल्याला शिक्षक मार्गदर्शन करतात. जे ज्ञान असतं शिक्षकांकडे ते पुस्तकामध्ये ज्ञान असतं, ते आपण घरी वाचून आपल्याला ते अवगत होत नाही, त्यांच्या मुखातूनच आपल्याला ते समजून घ्यावं लागतं. मग ते सुद्धा आपले गुरु झाले. आई वडील आणि शिक्षक आणि आपल्याला जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्यांच्याबरोबर आपला संबंध येतो ते आपल्याला मार्गदर्शन करतात. काही आपल्या चांगल्यासाठी असतं ते आपल्याला चार गोष्टी सांगतात, ते सुद्धा आपल्याला गुरूंचं ज्ञान देतात. पण हे झाले आपले व्यवहारामधले आपल्याला मार्गदर्शन करणारे, हे पण आपले गुरुच झाले. पण महाराज म्हणतात, माय बाप पिंडे पाळी माया आणि जन्म मरण जाये संत संग. हे जे सगळं आपलं व्यवहारातले मार्गदर्शन करणारे झाले. पण आजचा जो पर्वकाळ आहे हा म्हणजे परमार्थामधले गुरु आहे आपले, की जे जीवनात आल्यानंतर आपल्याला जे सगळ्यात मोठं आपल्याला दुःख लागलंय आपल्या मागं भवरोगाचं, आणि हे जंक्शन स्टेशन आहे, इथून आपल्याला देव होऊ म्हणती ते देवची होती, कानचित्ती धरावे. म्हणजे इथं आल्यानंतर आपण आपल्या स्वरूपाला प्राप्त होतोय. आणि ते ज्ञान जरा कोणाकडे असेल तर ते सद्गुरूंकडे, ते आपल्या गुरूंकडे. म्हणून आपण आज या पर्व काळाला जिथं जिथं आपला भाव आहे तिथं आपण आज भरपूर ठिकाणी अधिष्ठानावर गर्दी. आताच आम्ही आलोय तर आम्हाला आज गुरूंच्या दर्शनाला जाताना काही मंडळींच्या पायी दिंडी भेटली काल. आमच्या भोकर फाट्यापासून तर श्रीरामपूरपर्यंत लोक पायी चालत होते, काही अनवाणी चालत होते. आमचा विषय झाला, आम्ही गाडीवर आलो, म्हणलं बघा ही मंडळी गुरूंच्या दर्शनाला पायी चालली, आपण गाडीवर चाललो पण चाललोय, पण इथपर्यंत येणं महत्त्वाचं आहे. आज आपला हक्काचा दिवस आहे, आज गुरुदर्शनाचा, गुरुपूजनाचा, आणि त्यांच्या मुखातून आपल्याला आज श्रवण करायचं आहे. म्हणून आज माऊलींची पहिल्या अध्यायामधली 22 नंबरची ओळी, मजरदई सद्गुरू जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. काय केलंय सद्गुरूंनी आणि सद्गुरूंचा आपण सद्गुरूंना कुठं आपण धारण केलंय तर म्हणलंय त्यांनी मजरदई सद्गुरू. तर आपल्याला सद्गुरूंचं स्मरण असणं कायमस्वरूपी हा भाव मजरदई सद्गुरू याची जाणीव करून देतोय आपल्याला. आपण सद्गुरू बरोबर द्या ना तर कायमस्वरूपी राहू शकत नाही, पण त्यांनी आपल्याला जे नाम दिलंय, जो प्रसाद दिलाय, त्या प्रसादाचं स्मरण करून आपण सद्गुरूंना आपल्या हृदयामध्ये पाहू शकतो. आणि काय केलंय सद्गुरूंनी? सद्गुरूंनी नामदेव महाराज म्हणतात, सद्गुरु नाईके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज दाविले डोळा, माझे सुख मज दाविले डोळा, माझे सुख मज दाविले डोळा, दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा. ज्यांचा अभंग आहे अण्णा, हे नामदेव महाराज हे पांडुरंगाचे भक्त आहे. आपल्याला गुरु का करावं लागतात मनुष्य देहाला आल्यानंतर? भाऊ सांगत असतात एक मोठ्याचं उदाहरण देऊन की बुवा आपल्यासारखे जरा म्हणले बुवा गुरु करा, गुरु केल्यानंतर एक मनुष्य जन्माचं सार्थक होतं, हे आपण सांगतो, समजा आपल्याला कळालं आपण दुसऱ्याला सांगतोय. पण नामदेव महाराजांना कोणी सांगितलं गुरु करा? नामदेव महाराजांना आता वारीवाले मंडळी आले इथं, पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं ना. जेव्हा ही संत मंडळी आली होती त्यावेळेस नामदेव महाराजांना कच्चं ठरवलंय. आता नामदेव महाराजांना वाटलं की बुवा नैवेद्य हसीचा मूर्ती जेवी, नोहे हा सामान्य महिमा संतांचा. मग असं असताना जरा पांडुरंग सगुणामध्ये येऊन आपला नैवेद्य खातो, बोलतोय नामदेव महाराजांबरोबर, त्या पांडुरंगाला सांगावा की नामा तुला गुरु करावं लागेल का, तर मी एवढ्या पुरतं व्याप्त नाही ना, मी कसा आहे, अव्यक्त निराकार नाही जाकार, अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथोनी चराचर हरिसी भजे, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. मग नामदेव महाराजांनी म्हणलंय त्यांच्या जीवनामध्ये सद्गुरू आल्यानंतर की सद्गुरू नाईके पूर्ण कृपा केली आणि निज वस्तू दाविली माझी मज. आणि मग ते सुखे महाराज. आपण संसाराचे नावे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. आपण तापलो का मग आपल्याला देव आठवतो.
मानवनी तुझे आठविले पाहिजे.
हा, आणि मग देव आठवल्यावर आपण म्हणतो भागलिया मज वाहतील कडिये, त्यांची येणे जोडे सर्व सुख. मग हे जे सुख सांगितलं ना हे संतांजवळ आहे. मग आपण थकलो का काय डोकं न लावता आपण सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे का त्यांच्याजवळ सुख आहे. आणि विश्वास महत्वाचा आहे महाराज. आणि तो तुकाराम महाराज म्हणतात, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. का तर त्यांच्याशिवाय महाराज आपलं हित दुसरं कोणी करू शकत नाही. तर ध्रुवपदामध्ये महाराजांनी म्हणलं ना, तेची माझे हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. मग आपल्याला भरपूर प्रपंचामध्ये ठेचा लागतात. आणि मग महाराजांनी म्हणलंय ना, भागलिया मज वाहतील कडे आणि त्यांचे आणि जोडे सर्व सुख म्हणलंय. पडो न राही न ते ठाई, उगाच संतांची अपाई. मग महाराजांनी सांगितलं की असे सद्गुरू मज हृदय सद्गुरू, जेने तारिलो हा संसार पुरू. मग हे जे मोठं दुःख आहे संसारामध्ये, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्र आणि दिवस. महाराजांनी जागा सोडली नाही बरं का, रात्र आणि दिवस. खरंच पहा महाराज किती तळमळे, रात्र आणि दिवस तळमळे, असा संसार दुःख मूळ सांगितलाय. कालच आपलं ज्ञानेश्वरीमध्ये काल परवा विषय झाला की किती दुःख आहे संसारामध्ये, पूर्ण भरलेला आहे संसार दुःखानं.
आणि अशा असणाऱ्या दुःखामध्ये संतांशिवाय पर्याय नाहीये. संत चरणी भाव धरा, क्षणोक्षणी नाम स्मरा, मुक्ती सायुजतावरा, हेची करा बापानो. आ धनदारा पुत्र जन, बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून, शरण रिघा देवासी. आ धनदारा पुत्र जन. हे कोणीच कामाला येत नाही महाराज. आपण मागं 4-5 वर्षापूर्वी पाहिलंय, ताईंचा एक अभंग आहे तो, अंतकाळी मी परदेशी. महाराजांनी ते सांगितलं ना की आपल्याला जागा केलंय. अरे की आपण बघा, आपण दवाखान्यात ॲडमिट झाल्यानंतर एका तरी माणसाची आपल्याला जवळ असण्याची गरज असते. कमीत कमी एक माणूस जवळ असल्यानंतर आपल्याला एक आधार वाटतो. पण जो एक करोनाचा काळ झाला त्यावेळेस हा अभंग आपल्याला नामदेव महाराजांचा अभंग आहे ना, आपल्याला जसा तसा अनुभव येतो ना, अंतकाळी मी परदेशी. आणि म्हणून म्हणलं ना, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, तुका म्हणे विठू धरा, तुका म्हणे विठू धरा, देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा दिनांचा. आणि मग हा जो संसार पूर्वे हा संतांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही महाराज. आणि काय केलंय मग पुढे महाराजांनी म्हणले, माऊली म्हणतात की म्हणून विशेष आत्यादरू विवेकावरी, म्हणून जे आपले सद्गुरू आहे त्यांच्यावर माऊली म्हणतात विशेष आदर आहे. आणि कसा आदर येतो तो विवेकावरी. संत सद्गुरू आपल्याला विवेकावर ठेवतात. विवेक फार महत्वाचा आहे आणि तो विवेक त्यांच्या जवळ आहे म्हणून ते आपल्याला देतात ना. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, आणि संत तेथे विवेका असण्याची गा. पुढं च लावलंय, तेची माझे हित करीती सकळ. तसं म्हणलंय संत तेथे विवेका असण्याची गा. असे आपले सद्गुरू आपल्याला या भवसागरातून पार करतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात ना, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. कोणी सांभाळलं आपल्याला? संतांनी सांभाळलंय. कधी? जन्माला आल्यानंतर. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे. कधी? मग संत आपल्या जीवनात आल्यानंतर तुम्ही सांभाळिले संती भय निरसले खंती. मग कोणतं भय आपल्याला? किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, म्हणून जीव माझा भ्याला विठोबासी शरण गेला, म्हणून जीव माझा भ्याला.
थोडं दिसत नाहीये.
एवढं मोठं संकट आहे महाराज आपल्याला. जन्माचं दुःख आपण भोगलंय, पाहिलं आपण. महाराज म्हणतात ना, काय सांगू आता गर्भीची यातना, मज भोगीता नारायणा, मास मल मूत्र जाना, तुझ क्षणोक्षणी ध्यात असे, आ काय सांगू आता गर्भीची यातना. आपण गर्भामध्ये असताना त्या भगवंताला ची आठवण होती आपल्याला, तुझं क्षणोक्षणी ध्यात असे, का तुम्हाला या दुःखातून सोडव. एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवोनी, दुरितांचे जाळे उगवोनी, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस. तुझं क्षणोक्षणी ध्यात असे, आठवीन पाय हा माझा नवस. आणि कस काय आपण नवस केला? रात्र ही दिवस पांडुरंगा, रात्र ही दिवस पांडुरंगा, आठवीन पाय हा माझा नवस.
ओ मामा धरा.
रात्र दिवस तुझं स्मरण करीन, कधी मला या दुःखातून सोडव. आणि मग बाहेर आल्यानंतर आपण विसरतो. आणि मग काय सांगायचं माऊलींच्या कृपे करून मग विसरलेलं आपल्याला सद्गुरू करायचे कशासाठी, की आपण जो नवस केलाय तो विसरलोय, म्हणून आपल्याला जीवनामध्ये आल्यानंतर गुरु आपल्या जीवनात आले, ज्यांच्या जीवनात
दिलं दिलं.
अजून आले नसतील त्यांनी याचा स्वीकार करावा. तर की माऊली सांगतात, सद्गुरूशिवाय या जीवनात कोणी मोठं नाही. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही दुजा, गुरुविन देव नाही दुजा. पाहता पाहता त्रिभुवनी, पाहता पाहता त्रिभुवनी. अण्णांनी सूचना केली, वेळेचं बंधन आहे. आज भरपूर मंडळी अजून येतात, बरेचसे प्रवचनकार आले, आपल्या भाऊंचं बी ऐकायचं आहे. एका दिवसामध्ये काटा कुस्ती आहे. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय, महाराज की जय. यानंतर हरिभक्त.